मित्रांनो नमस्कार. खूप दिवसांनी व्हिडिओ करतोय. तर आज कुठं आलोय तर संगमनगरच्या इथं, म्हणजे कृष्णानगरचा कॅनल क्रॉस केला की लेफ्ट साईडला the big bite म्हणून हॉटेल सुरू झालं आहे. एकदम प्युअर veg आहे म्हणून तिथं आलो आहे. आज veg खायची खूप इच्छा झालेली म्हणून डायरेक्ट आलो आहे. म्हणजे कुठल्या मित्राची कमेंट वगैरे नव्हती, डायरेक्ट आलो आहे. तर ऑर्डर वगैरे केली आहे, तर बघूया कसं काय जेवण वगैरे, सांगतो तुम्हाला. मित्रांनो, इथं जेवण तर असलं सुगंध येतो ना जोरात, जेवण लय नाद असणार आहे. आणि पनीर दिलरुबा आपण ऑर्डर केलं आहे, मस्तपैकी पनीरचं दिल आलं आहे आपल्याला. तर टेस्ट करूया आपण. बेस्ट, एक नंबर टेस्ट आहे खरंच. आणि ह्या भाजीचं नाव मला आठवण आता, पण वास भारी आहे. मिक्स veg टाईपमध्ये नाद, एक नंबर टेस्ट आहे. व्हेजची क्वालिटी एक नंबर. सातारकरांना जर व्हेजची क्वालिटी, म्हणजे veg quality खायचं असेल तर इथं नक्की येऊ शकता. एक नंबर विषय. बस की. मित्रांनो, थोडासा जिरा राईस मागवलाय. जेवणाची क्वालिटी खरोखर एक नंबर आहे. जे veg खात असतील, आता आम्ही कधी veg खात नाही, पण जे कोण खरोखर veg खात असतील त्यांनी या ठिकाणी भेट घ्यायला काय हरकत नाही आहे. जेवणाची क्वालिटी उत्तम आहे. राईस वगैरे बेस्ट, नादच नाही, खरंच एक नंबर क्वालिटी. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.